श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्व मित्रमैत्रिणींचे मी विद्या Khamang Corner या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत अशी मी कामना करते. आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर महालयारंभ म्हणजेच पितृपक्ष, पितृपंधरवड्याला सुरुवात झालेली आहे. आणि आपण पितृपक्षामध्ये पाहतो की घरोघरी श्राद्ध केले जातात, विविध तिथीनुसार हे श्राद्ध केले जातात. यावेळी जे ब्राह्मण असतात त्यांना बोलवलं जातात, गुरुजींना बोलवलं जातं. मात्र काही वेळ जर गुरुजी अवेलेबल नसतील तर आपण स्वतः घरच्या घरी कसं श्राद्धविधी करायचा आहे याचा संपूर्ण पूजाविधी मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ स्किप न करता पा ऐका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे कोणताही तुमचा व्हिडिओ मिस होणार नाही, सर्व व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्ष म्हणजे प प्रतिपदा ते अमावस्या हा काळ पितृपंधरवडा म्हणून ओळखला जातो. तर पितृपंधरवडा का, तर पंधरा दिवसांचा काळ म्हणून पंधरवडा आणि पितृंसाठी हा समर्पित असल्यामुळे पितृपंधरवडा या नावाने ओळखला जातो. तर पितरांचे विशेष सेवा करण्यासाठी हे पंधरा दिवस आपण म्हणजे असतात आपल्याकडे आणि पितरांना खुश करण्यासाठी आपण या दिवशी या वेळ वेगवेगळ्या तिथींवरती त्यांचं श्राद्ध करतो, पूजाविधी करतो, तर्पण करतो, दानधर्म करतो. त्याच्यामुळे काय होतं, तर या पंधरा दिवसामध्ये आपले पितर पृथ्वीवर येतात आणि त्याच्यातूनच आपण त्या दिवसांमध्ये तिथीनुसार त्यांची पूजा करतो, असं आपल्या हिंदू धर्मामध्ये समज आहे. आणि त्या शुभ कार्य आपण या काळामध्ये त्यामुळे करत नाही, कारण पितृ आपल्या म्हणजे इथे पृथ्वीवरती आलेले असतात. या काळामध्ये आपण कोणतंही शुभ कार्य करत नाही, मोठी खरेदी करत नाही. त्याच्यानंतर आपण अवश्य जे शुभ कार्य असतात ते टाळतो यावेळेस करणं. तर या पितृपंधरवड्यामध्ये जर आपण आपल्या घरामध्ये पितरांचे श्राद्ध करत असू, तिथीनुसार आपल्याला करायचं असतं आणि आपल्या पितरांना खुश करून आपल्या मागचा जो पितृदोष आहे तो घालवायचा असेल तर आपण अवश्य हे विधी करतो, आपल्या पितरांच्या तिथीनुसार हे विधी करतो आणि हे आपण गुरुजींकरवी करून घेतो. मात्र काही वेळेस असं होतं की पितृपक्षामध्ये भरपूर गुरुजींना म्हणजे कामं असतात आणि काही वेळेस आपल्याला गुरुजी मिळत नाही. तर त्यावेळेस आपण काय करायचं, तर आपण कशा प्रकारे ही पूजाविधी करायचं आहे, कसं श्राद्ध करायचं आहे ते आपण आता पाहणार आहोत. तर आपण आधी पाहूयात की श्राद्धातील आवश्यक गोष्टी कोणत्या आहेत. तर्पण, पिंडदान आणि ब्राह्मण भोजन या तीन गोष्टी श्राद्धात विशेष महत्त्वाच्या आहे. पूजेच्या सर्व आवश्यक गोष्टींव्यतिरिक्त विशेषतः स्वच्छ भांडी, जवस, तीळ, तांदूळ, कुशागवत, दूध आणि पाणी तर्पणासाठी आवश्यक आहे. पिंडदानासाठी तर्पण, तांदूळ, उडीद पीठ आवश्यक आहे. त्याचबरोबर ब्राह्मण अन्नासाठी लसूण, कांदा आणि कमी तेल, मिरची मसाल्याशिवाय आपल्याला सात्विक जेवण तयार करायचं असतं आणि अशा जेवणाचं आपण अन्नदान देखील करू शकतो. या पक्षात जी तांदळाची खीर बनवली जाते त्याला देखील विशेष महत्त्व आहे. तर श्राद्ध कसे करायचं याचा विधी आपण पाहणार आहोत. श्राद्ध म्हणजे काय, तर दिवंगत व्यक्तींचे केले जाणारे स्मरण. पितृपक्षाच्या निमित्ताने आपले जे पूर्वज असतात किंवा मृत पावलेल्या व्यक्ती असतात आपल्या घरामध्ये, त्यांचे आपण स्मरण करतो.
हे जे श्राद्ध करतो आपण ते याच्यामध्ये आपण सर्व जे आपले स्मरणात असलेले, स्मरणात नसलेल्या सर्व पितरांचं आपण हे पिंड रूपाने पूजन करतो. त्याचप्रमाणे या पितृपंधरवड्यामध्ये यमलोकातून आपले जे पितर असतात, पूर्वज असतात, ते कुटुंबियांच्या घरी वास्तव्यासाठी येतात अशी समजूत आहे. आणि म्हणून महालय श्राद्धात क्षणदान, अर्घ्यदान, पूजा आणि पिंडदान, विरिकदान, स्वधा वाचन आणि आदी विधी करण्याचे म्हणजे हे परंपरा असते किंवा आपल्या इथे केले जातात. कुटुंबातील दिवंगत व्यक्तीचे स्मरण हे पूजन आणि श्राद्धात पिंडाच्या रूपाने केले जाते, म्हणजे त्यांचं स्मरण केलं जातं. तर आपण कशा प्रकारे आता श्राद्ध आणि तर्पण करायचं ते पाहूया. तर श्राद्ध असलेल्या दिवशी आपण तिथीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे. श्राद्ध कर्म हो होईपर्यंत आपण काहीच खायचं नाही, केवळ पाणी प्यायचं आहे, उपवासच या दिवशी करायचा आहे. दिवसाचा आठवा मुहूर्त म्हणजे दुपारी अकरा वाजून छत्तीस मिनटं ते बारा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असतो. या काळातच आपण हे श्राद्धविधी करायचे आहे. जे जेवू घालणार आहोत आपण कोणत्याही व्यक्तींना ते या काळामध्ये करायचं आहे. जो कावळ्याला गाईला नैवेद्य ठेवणार आहे तो देखील या काळात ठेवायचा आहे. आपण जर पूर्वजांच्या फोटोंसमोर नैवेद्य अर्पण करणार आहोत तर तो देखील याच काळामध्ये म्हणजे साधारण साडे अकरा ते साडेबाराच्या दरम्यानच ह्या गोष्टी करायच्या आहेत. दक्षिणेला मुख करून डाव्या पायाचा गुडघा जमिनीला टेकून आपण यावेळेस हे विधी करताना बसायचं आहे. त्यानंतर तांब्याच्या खोलगट भांडे घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये जवस, तीळ, गाईचं कच्चं दूध, गंगाजल, पांढरी फुलं आणि पाणी टाकायचं आहे. यामध्ये दर्भ म्हणजेच एक गवताचा प्रकार आहे त्याचं तो घ्यायचा आहे आणि हातामध्ये ब अंगठीच्या रूपाने घालून घ्यायचं आहे आणि या हातामध्ये आपण पाणी घ्यायचं आहे उजव्या हातामध्ये आणि भांड्यात भांड्यातून दुसऱ्या डाव्या हाताने या हातावरती पाणी सोडून आपण हे तामणात सोडून द्यायचं आहे. असं आपण अकरा वेळा करायचं आहे. आणि यानंतर आपण आपल्या पितरांसाठी म्हणजे पूर्वजांसाठी जे वेगवेगळे भाजी भाज्या करतो, वडे करतो, भजी करतो, त्याच्यानंतर पुरणपोळी करतात काही ठिकाणी, पुरी, आपल्याला जेवढे पूर्वजांच्या आवडीचे पदार्थ शक्य आहे करणं तेवढे आपण करायचे आहेत. आणि यामध्ये आपण अवश्य तांदळाची खीर अवश्य असली पाहिजे. आपण बाकीचे ज्या गोष्टी आहेत त्या कमी केल्या तरी चालेल, मात्र खीर असणं आवश्यक आहे. असं महिलांनी शुद्ध होऊन हा स्वयंपाक करायचा आहे. त्यानंतर पितरांसाठी अग्नीमध्ये आपण खीर अर्पण करायची आहे. त्यानंतर पंचबली म्हणजे देवता, गाय, कुत्रा, कावळा, मुंग्यांसाठी भोजन सामग्री आपण वेगळी काढायची, म्हणजे नैवेद्य जे आपण बनवतो ते त्यांच्यासाठी ठेवायचे आहे पाच. त्यानंतर आपण ब्राह्मणांना भोजन जेवू घालायचे आहे आणि या श्रद्धेनुसार दक्षिणा आणि आपण जे इतर शिदा वगैरे देतो ते द्यायचं आहे. हे करत असताना आपल्या पितरांचे स्मरण करायचे, ज्यांच्यासाठी आपण हे श्राद्ध करतोय, हे भोजन केलेलं आहे, जे पूजाविधी करतोय त्यांचं स्मरण करायचं आहे. आपण आपल्या घरीच जर हे श्राद्ध करतोय तर त्यांची काही चुक्या जर झाल्या असेल त्याच्याविषयी क्षमा मागायची आहे आणि अशा प्रकारे आपले हे पूजाविधी संपूर्ण होतं. तर पितृपक्षामध्ये अशी कोणती कामं आहेत की ती आवर्जून करायची नाही आहेत, ही अजिबात यावेळेस वर वर्ज्य आहेत. येतं या दिवसात चणे, मसूर, वांगे, कांदा आणि काळे मीठ हे खायचं नसतं. त्याचप्रमाणे मांसाहार करायचा नसतं, मद्याचं सेवन करायचं नसतं. त्याचप्रमाणे श्राद्धामध्ये नवीन कपडे, दागिने, घर आदी गोष्टी आपण खरेदी करायच्या नसतात. तिसरी गोष्ट आहे की रात्रीच्या वेळेस कधीही श्राद्ध घालायचे नसतं. ही वेळ राक्षसी मानली जाते, त्यामुळे दुपारी मी जी वेळ सांगितली साडे अकरा ते साडेबारा याच दरम्यान आपले सगळे विधी उरकायचे आहे. याच दरम्यान आपण भोजन खाऊ घालायचं आहे. याच दरम्यान आपण ब-, ब्राह्मणांना दान करायचं आहे आणि पंचबलींना म्हणजेच गाय, कुत्रा, मुंग्या, मनुष्य अशांना आपण जे नैवेद्य ठेवतो तो देखील याच काळामध्ये ठेवायचा आहे. पुढची गोष्ट आहे की श्राद्ध कार्यात गाईचे तूप, दूध आणि दह्याचा वापर केला पाहिजे. साधं तूप आपण वापरायचं नाही, तर गाईचंच तूप अवश्य वापरायचं आहे. या दरम्यान केस अथवा नखे कापू नयेत, म्हणजे ह्या पंधरा दिवसांमध्ये किंवा आपल्या घरामध्ये ज्या तिथीला श्राद्ध आहे त्या तिथीला आपण अवश्य या गोष्टींची काळजी घ्यायची की केस आणि नखं कापायची नाही. तिसरी गोष्ट, आपल्या घरात कोणतीही व्यक्ती आली तर तिला रिकाम्या हाताने पाठवायचं नाही, भोजना भोजन करूनच अवश्य पाठवायचं, म्हणजे ज्या तिथीला आपण श्राद्ध करणार आहोत त्या तिथीला. यावेळेस खोटं बोलायचं नाही, मांसाहार, मद्यपान करायचं नाही आहे. त्याच्यानंतर कोणाविषयी वाईट विचार करायचे नाही, एखादी झाडं झुडपं कापायची नाही आहे. त्याच्यामुळे काय होतं तर पितर आपले जे पितृ असतात की आपले पूर्वज असतात ते नाराज होतात आणि त्यांचा आपल्याला रोष ओढवून घ्यायचा नसतो. तर याचप्रमाणे आपल्या घरी जे कोणी येतील त्यांचा अपमान करायचा नाही आहे, कारण आपले पितृ कोणत्याही रूपाने आपल्या घरी येतात, त्यामुळे प्रत्येकाचा आदर करायचा आहे. पशुपक्ष्यांना देखील कसलीही इजा करायची नाही आहे. गाईला अवश्य हिरवा चारा खाऊ घालायचा आहे, पक्ष्यांना देखील अन्न आणि पाणी द्यायचं आहे, याने देखील आपले पितृ खुश होतात. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की पितृपक्षामध्ये आपण घरी श्राद्ध कसे करायचे, संपूर्ण पूजाविधी आणि कोणत्या गोष्टींची विशेष काळजी घ्यायची आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.